नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस हरभरा दरामध्ये होत आहे चांगली वाढ आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल आज लातूरमध्ये हरभराला सहा हजार सातशे रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील हे होती आजचे हरभरा बाजारभाव हरभरा भाव, हर भाव लवकरच होणार सात हजार रुपये